92 पासून असंख्य आठवणी दादांच्या आमच्या मनात आहेत, परंतु स्वर्गीय सुरेश भाऊंच्या प्रवेशाच्या वेळेस खऱ्या अर्थाने ईश्वर बाबूजी, मी, भैयासाहेब वगैरे असं मंडळी सुरेश भाऊंना प्रवेश देण्यासाठी म्हणून आणि लंबर असतील, आम्ही सारी मंडळी ज्यावेळेस दादांना भेटायला मुंबईला गेलो, दादांनी पहिला प्रश्न विचारला, तुम्ही मला अंमळनेरला बोलवता आहात, मी अंमळनेरला येईल, परंतु तालुक्यातले दोन असे मला महत्त्वाचे प्रश्न सांगा की ते सोडवल्यानंतर जनतेचा फायदा होऊ शकतो आणि नंतर आपला आमदार निवडून येऊ शकतो. त्याच्यात महत्त्वाचा प्रश्न आम्ही दादांना सांगितला. आदरणीय राजूभाऊ पण होते मंगळग्रह मंदिराचे, पाडळसरे प्रकल्पाचा विषय आणि त्यावेळेस जेवळ पुलाचं बांधकाम अपूर्ण होतं. दादा धुळ्यापर्यंत आले, धो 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 पाऊस पडत होता. भाऊंच्या प्रवेशाची इकडं जोरात तयारी झाली. संपूर्ण अमळनेर उलथून पालथून आपल्या मार्केटच्या सभागृहात हजर होतं. आणि मला लँडलाईनवर आणि दादांचा फोन आला, ताई माफ करा, माझी तब्येत बिघडलेली आहे, मी अमळनेरला येऊ शकत नाही. मी एका सेकंदाचा विचार न करता परत धुळ्याला गाडी काढली. दादा मला माहीत नाही, तुम्ही फक्त बसून राहा व्यासपीठावर, परंतु तुम्हाला अंमळनेरची जनतेसाठी यावं लागेल. आणि आजारी असताना सुद्धा दादांनी धुळ्याहून रद्द झालेला दौरा परत आणखी अंमळनेरला आले. आणि जो ज्यावेळेस जनसागर बघितला तर त्याच वेळेस दादांनी आपल्या अंमळनेरच्या जनतेच्या मनात घर केलं होतं. आणि दादांच्या मागणीनुसार अपक्ष का असेना, परंतु साहेबराव दादांच्या रूपाने इकडनं आपल्याला आमदार त्यावेळेस देता आला. विकास पर्व काय असतं हे अजितदादांच्या रूपाने आपण महाराष्ट्राने बघितलंच आहे. परंतु परिवार म्हणून ज्यावेळेस, राष्ट्रवादी परिवार म्हणून ज्यावेळेस आम्हाला आत्ताच मागे ज्यावेळेस अनेक असंख्य आठवणी आहे, फक्त मी दोनच आठवणी सांगेल. ज्यावेळेस नाट्यगृहात ग्रंथालय सेलच्या माध्यमातून दादांचा कार्यक्रम होता राष्ट्रवादी दुभंगण्याच्या आधी, आणि थोडा वेळ दुपारी जो काही वेळ होता त्यावेळेत काही आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या घरी ज्यावेळेस भेटीगाठी होत्या, माझ्या घरी आल्यानंतर गाडीत येताना माझ्या मुलाला गाडीत बसवलं. गाडीत बसल्यानंतर घरी आल्यानंतर मी राजकीय गप्पा मारायला लागल्या. मी थांबवलं, मला ताई वेदांशू काय करतो? म्हटलं वेदांशू बिझनेस आहे. सगळ्यात पहिला वेदांशू तुला माझा एक सल्ला आहे, राजकारण खूप खराब झालेलं आहे, तू राजकारणात पडू नको.
आमची वेळ वेगळी होती, ताईचा आणि आमचा काळ फार वेगळा होता, तो काळ आता राहिलेला नाही. त्यामुळे राजकारण गलिच्छ झालेलं आहे. राष्ट्रवादी दुभंगण्याच्या एक 2-4 दिवस आधीचं दादांचं हे वाक्य होतं. म्हणजे दादा हे सुद्धा सांगू शकत असते की पक्ष संघटना वाढवण्यासाठी म्हणून की तुला मी हे पद देतो, ते पद देतो, परंतु आधी पक्षाचे कार्यकर्ते म्हणजे परिवार. हे या माध्यमातून मी सांगू इच्छिते की दादांनी नुसतं संघटना वाढवली नाही, तर संघटनेच्या परिवाराचा परिवार वाढवण्यासाठी म्हणून दादांच्या असंख्य अडचणी, आठवणी आमच्या हृदयात आहेत, मनात आहेत. दादांना जे विकासाचा ध्यास होता तो आपण अनिल दादांच्या माध्यमातून आपल्या या अमळनेरचा विकासाचा ध्यास अखंड तेवत राहो, हीच आदरणीय अजितदादांना आपली सर्वांची भावपूर्ण श्रद्धांजली असेल. मी परमेश्वरास दादांच्या अंतःकरण जर कडून दादांच्या आत्म्यास शांती देवो एवढंच प्रभूचरणी प्रार्थना करते आणि ओम शांती.